आपण पाहत आहात Live Maharashtra Police
Maharashtra इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळ मुंबई अंतर्गत विविध योजनेच्या नोंदणीत लाभार्थ्यांसाठी 19 योजनांचा लाभ घेता येतो. ही योजना बांधकाम कामगारांच्या हितासाठी आणि कल्याणासाठी असून एजंट लोकांनी सर्वसामान्यांना लुटण्याचा एक प्रकार यांच्या माध्यमातून चालू आहे बऱ्याच दिवसांपासून, पण शेवटी आत्तापर्यंत आम जनतेला लुटण्याचा प्रकार चालूच आहे. सर्वसामान्यांनी दाद मागायची कुठे? ही योजना आहे 5,000ची, पण एजंटांकरवी 3 ते 4 हजार रुपये घेतले जातात वेगवेगळे आमिष दाखवून. पण दुजोर अधिकाऱ्यांचा आहे. प्रत्येक अधिकारी येतो, आपली झोळी भरतो आणि जातो. एजंट यांचे पोसलेले पिलावळ आहेत. एजंट त्यांची पोसलेली पिलावळे आहेत. लाभार्थ्यांकडून नोंदणीत 3 ते 4 हजार रुपये घेतले जातात. त्यातील कोणती योजना घ्यायची असेल तर 3 ते 4 हजार रुपये घेतले जातात. नियमात नसतानाही कॅम्प घेतले जातात. लोकांची लूटमार केली जाते. मोफत भांडी संच हा ठेकेदारामार्फत दिला जातो, पण त्याला अधिकारीही साथीदार आहेत. मोफत भांडी संच 1 रुपयाच्या पावतीने मिळतो, पण एजंटमार्फत 1000 ते 1,500 तसेच 2-3 हजारांपर्यंत पैसे घेतले जातात. अधिकाऱ्यास काही बोलल्यास त्यांनी असे सांगतात की पोलीस स्टेशनमध्ये जाऊन कारवाई करा. अधिकारी, एजंट, ठेकेदारावर गुन्हा दाखल करा. आम जनतेला लुटण्याचा जो प्रकार चालू आहे त्याच्यावर आळा घाला. अशा पद्धतीचे निवेदन राष्ट्रपती, पंतप्रधान, राज्यपाल आणि संबंधित खात्याकडे Live Maharashtra Police Timesने दिले आहे. संबंधित अधिकारी, ठेकेदार यांच्यावर गुन्हे दाखल न झाल्यास, आम जनतेला लुटण्याचा प्रकार न थांबल्यास महाराष्ट्रावर मंत्रालयावर बांधकाम कामगारांना घेऊन मोठ्या प्रमाणात जन आंदोलन, आक्रोश मोर्चा काढण्यात येईल. शासकीय यंत्रणा सगळीकडे डोळेझाक करत आहे. याला जबाबदार कोण? पारदर्शकता आणणे गरजेचे आहे. ठेकेदारामार्फत मोफत भांडी संच हा टोकनऐवजी ऑनलाईन SMSद्वारे शासकीय कार्यालयातून देण्यात यावा आणि ठेकेदाराचा ठेका काढून घेण्यात यावा, अशी मागणी करण्यात आली आहे. बांधकाम कामगार जनतेची आर्थिक, मानसिक, सामाजिक लूट होत आहे. यामध्ये एजंट, ठेकेदार, क्लार्कपासून ते अधिकाऱ्यापर्यंत सर्वांची चौकशी करण्यात यावी आणि त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात यावा.
सांगा मावशी, कधी आल्या तुम्ही? कुठले आहात? नाव सांगा. कुठून आला?
मंगळवेढा.
मंगळवेढ्यावरून. किती वाजता आला?
आम्ही सकाळी 7 वाजता आलो.
आता किती वाजले?
आता 4 वाजले.
हां, मग आतापर्यंत काय केलं त्यांनी?
काहीच नाही.
हां, म्हणजे तुम्हाला लाईनीत थांबवायचं आणि दुसरीकडे टोकन पैसे घेऊ घेऊ वाटायचं, असा प्रकार आहे का? हे मान्य आहे का तुम्हाला? हा, मान्य आहे का?
टोकन घेतलं? किती पैसे भरलाय टोकनला?
1100 रुपये.
तुम्ही मावशी?
तुम्ही पण 1100?
सगळ्यांनी 11 11.
तुम्ही?
त्यांची काय चूक नाही सर, बायका मधनं शिरते.
हा? अहो, टोकनच्या पैशाचं चाललंय. फुकट 1 रुपयावर तुम्हाला भांडे मिळायच्या ऐवजी तुम्ही 1100 रुपये कशाला देता? म्हणजे तिथून गावातून फुकट आलात का तुम्ही?
नाही, ती 200-200 रुपये भरले तर.
मग तुम्हाला 1100 भांडे दुकानात भेटत नाही एवढं लाईनमध्ये थांबण्यापेक्षा.
नाही नाही.
दुसरं काय तर.
नाव सांगा तुमचं.
बबिता अनिल राठोड.
हा का?
1000 रुपये दिले.
1000 रुपये कशासाठी दिले?
दिले. हे फॉर्म भरायला लागले.
टोकन घेण्यासाठी.
हे 1000 रुपये घेऊन देणार आहेत काय?
आता त्यांना माहित.
अहो, 1000 रुपये कशाला दिले तुम्ही?
भांडं घेणार आहे.
भांडे घेण्यासाठी.
का उगा चोराकडे देणार? वाटत असलं तर आम्हाला बी द्या ना 1000 रुपये. कशासाठी दिले पैसे? भांड्यासाठी दिले का टोकनसाठी? तुम्ही कशाला आलात? कुठून आलात तुम्ही? सांगा ना, सांगा.
सांगा.
जंकलगी कुठलं गाव आहे ते? किती दूर आहे इथून?
60 किलोमीटर. 60 किलोमीटर.
किती वाजता आलात? टोकनसाठी किती पैसे दिले? 1500 रुपये दिले. हो, 1500 रुपये दिले. 1500 रुपये दिले बघा.
पत्रकारांवरही दादागिरी केली जाते. पत्रकारांच्या अंगावर येतात. ज्या शासकीय बिल्डिंगमध्ये शासनाची प्रणाली चालते त्या ठिकाणी पत्रकारांना रस्त्यावर थांबवून तुम्हाला काय करायचे ते करा असे सांगितले जाते. कारण गोडाऊन माझ्या मालकीचे आहे असे सांगून पत्रकारांना अरेरावीची भाषा वापरली जाते. धक्का देत बाहेर काढले जाते. त्वरित त्यांच्यावर गुन्हा दाखल होणे गरजेचे आहे असे म्हणणे बांधकाम कामगारांचे आहे. अधिकाऱ्यांनी आयुक्त सुधीर गायकवाड, ठेकेदार शेटे, टोकनदार बचुटे यांनी बांधकाम कामगार जनतेची आर्थिक, मानसिक आणि सामाजिक लूट केली आहे. यांची साखळीच आहे. यामध्ये एजंटांची, ठेकेदार आणि क्लार्कपासून ते अधिकाऱ्यांपर्यंतची स्थावर मालमत्तेची आणि इतर मालमत्तेची चौकशी व्हावी, त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्यात यावेत अशी मागणी Live Maharashtra Police Timesच्या वतीने करण्यात आली आहे.
लोक कामामध्ये घेतलं, लोक कामामध्ये घेतलंय, लोक कामामध्ये घेतलंय. कोणाचं? तुमच्या घरचं आहे हे सगळं. वाटप तुमच्या घरचं आहे. ए, ढकलू नको तू, सांगायला ढकलायचं नाही. काय करणार? काय करणार आहे? हा? काय करणार आहे?
बातमी बाहेर
हे शिस्त मी मोडलेली नाही.
तुम्ही मोडलेले आहे, तुम्ही मोडला लाईन.
अरे, मी आता आलोय.
तुम्हीच मोडला शिस्त, बोला आता.
कधी मी आता आलोय?
झाल्यावर आला हे सगळं.
नाही नाही, हे आमच्यावर
तुम्ही शिस्त
तुमचा चेक आहे ना,
आलेले लोक
मोडलेली आहे. पुढचं बोला आता.
चला बाहेर, बाहेर न्यूज लावा तुम्ही.
शिस्त तुम्हीच मोडला.
कोण आहे चालक? कोण आहे?
गेटच्या बाहेर चला, सगळं मुलाखत घ्या.
तुमचं काय
तुमचं काय असेल तर गेटच्या बाहेर घ्या. चला
मुलाखत बाहेर घ्या, चला.
अरे इथं घोळ सगळा चाललाय आणि बाहेर मुलाखत घ्या म्हणतो.
गेटच्या बाहेर घ्या की गोडाऊनचा मालक आहे मी.
तुमच्या मुलाखत चालू आहे,
घ्या तुम्ही बाहेर, काय असेल ते तुम्ही काय तुमचं तुम्ही बोलून घ्या तिकडं.
गोडाऊनच्या मालकामध्ये इथं कुणाची प्रणाली चालते? शासनाची प्रणाली चालते. तुम्ही ह्या लोकांना तुम्ही
तुम्ही फक्त गेटच्या बाहेर जाऊन तुमचं काय करायचं करा.
चला बाहेर.
एक एक हजार रुपये घ्यायला लागला तुम्ही.
तुम्ही काय करायचं गेटच्या बाहेर जाऊन करा.
हा, कुणाला?
फोन गेले तर बघा, त्यांना विचारा तुम्ही.
त्यांना विचारायचं त्यांना.
फोन गेले, एजंट गेले लोक घेतात, आपल्याकडे नाही आहे.
फोन घेतात ना, त्यांना विचारा.
कोण आहे?
आमच्यात कोण एजंट नाही, कोण नाही.
हा चला बघू.
कोण टोकन वाटतो?
टोकन आम्ही त्या डायरेक्ट टोकन नाही.
नाही नाही, तुमच्याकडून त्या लोकांकडे एजंटकडे जात असेल ना टोकन.
कोण टोकन घेते बघा, त्यांना विचारा. ते टोकन घ्यायचं ना, बोलायचं नाही. जा तुम्ही बाहेर.
मला काय म्हणायचं आहे, तुमच्याकडूनच टोकन तिकडे जात असेल ना एजंटकडे.
काय झालंय? कोण दिला टोकन त्याला?
एजंट कोण देते त्यांना विचारा.
डुप्लिकेट टोकन. ए इकडे, ए अमित, ए अमित, ए अमित, ए अमित इकडे इकडे थांबा, एक मिनिट थांबा.
शांत बोला, शांत बोला. मी जे बोलायला लागलो ना, टोकन कोण देते? हा,
विनाकारण तुम्ही आमच्यावर आरोप केला म्हणजे.
नाही ना, तुम्ही थांबा.
आरोप नाही.
आपल्या कुठल्या विषयावर चर्चा केल्या? टोकनचं काय चर्चा चालू? डुप्लिकेट आहे का सोडला?
टोकन बाहेर एक एक हजार रुपये दिलाय
थांबा थांबा एक मिनिट.
हा, ठीक आहे, ठीक आहे.
म्हणून मला सांगितले.
हा
दशरथ मतोन काय घेतो आज कोई वेचरेस काय मतोन जो केतो नि बाहेर
हा हा,
पिस्ता लिहितच नाही.
नाही नाही, मला तू तू मराठीत बोल.
कोण लिहितो म्हण दकाळ केलो का मतोन नाही त्याला
डुप्लिकेट टोकन मगाशी किती आलेत सांग त्याला.
म्हणजे काय काय
किती आले?
डुप्लिकेट टोकन किती कोण छापाला डुप्लिकेट टोकन?
किती आले?
ते ते टोली बी सापडली आम्हाला.
हा,
ते डुप्लिकेट हे विकाले ना टोकन, त्यांना आम्ही उद्या आणतो. तुम्ही उद्या सकाळी या ना तर दुपारी या. तुमच्या ताब्यात देतो त्यांना. काय रंगोळी खेळायचं तुम्ही खेळा.
मी गायकवाडला डायरेक्ट बोललो, मी आयुक्ताला डायरेक्ट बोललो.
नाही नाही, हा ठीक आहे, ते सांगालो मी.
तिथं काय चाललंय
हे तुम्ही येऊन शिस्त
ऐका,
तुम्हाला त्याचा पुरावा आहे.
मोडला सगळे आत येऊन.
हो ऐका, एक मिनिट,
काय गरज आहे तुमच्यामुळे सगळ्या
तुमचं नाव काय?
एक मिनिट भैया, भैया,
बाया आत आल्या?
नाव काय?
भैया, एक
काय कारण आहे नाव सांगायचं?
नाव काय तुमचं? सांगा ना.
भैया, एक मिनिट,
मी मोडलेले नाही ते शिस्त.
काय कारण आहे मग?
एक मिनिट, एक मिनिट,
शिस्त मी मोडले,
पिंटू, ओ पिंटू, एक मिनिट
मी एक मिनिट. दशरथला मी काय म्हणलं माहिती आहे का?
पण मी मोडले का?
थांबा, इथं ऐका. पिंटू, मगाशी तुम्ही मला कुणाला पकडून आणतो म्हणलं माझ्याकडं?
बोला तिथं ऐका.
हा, कोण कुठनं येतो म्हणलं त्यांना?
कुणाला?
हे तोंड बंद करा की.
हा हा, इथं डुप्लिकेट टोकन इकून सगळं वाट लावा लागले सगळे.
मगाशी दशरथला बी म्हणलो मी.
काय सगळे पत्रकार त्रास दिले.
काय
चला बाहेर सगळे, पहिला चला बाहेर, चला बाहेर,
कुठले पत्रकार?
रोज
चला अजिबात नाही,
मी आत्ता आलोय,
तुम्ही आता आला,
चला बाहेर,
मी आत्ता आलोय.
रोज एक पत्रकार आले त्रास द्यायला आम्हाला.
चला बाहेर हो, चला ए गेलं बाहेर, चला.
काय म्हणा?
ए ए चल बे, ए चल
ए दशरथ दादा, चल चल.
येणार आहे आम्ही. आम्ही जातोय, आम्ही जातोय.
चल, कुठला पत्रकार आहे मित्र आहे? चला
अरे दशरथ दगरा बाहेर का तू बी किरकिरी लगाड रोची
चला बाहेर, चला
चला झालं की आता.
तू छोजागड बी अनुकर रोची दे तू.
बाहेर, चला. अजिबात काय सांगायचं, चला. रोज 100 पत्र.